पण आता तुम्ही जसं म्हटलं की गेल्या चौदा वर्षांपासून तुम्ही कार्यरत आहात आणि तुम्ही कामं करताय, निस्वार्थपणे कामं करताय, कारण कुठेही अजून तुम्हाला पद मिळालेलं नाही आहे किंवा ती पोझिशन मिळालेली नाही आहे. मग हे करणं खरं तर सोपं नाही आहे, कारण गेल्या चौदा वर्षापासून तुम्ही एक वनवासच म्हणूया आपण याला, कारण एक वेगळं स्ट्रगल आहे हे. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला खरं तर ती प्रेरणा देते आणि you know आपण जसं म्हणतो ना की आपण करूया, हे करायला जी जिद्द लागते ती जिद्द कुठून येते, ती प्रेरणा कुठून मिळते?
ताई, लहानपणापासूनच आमच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा पगडा फार मोठ्या प्रमाणात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पुस्तकं वाचूनच बालपण गेलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचत असताना त्यांच्या चरित्रामध्ये त्यांचे वडील शहाजीराजे हे वतनदार होते. वतनदार असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरामध्ये ऐश्वर्य, संपत्ती, मालमत्ता सर्व काही होतं. परंतु राजमाता जिजाऊंनी त्या ठिकाणी एक निर्णय केला की मुघलांनी आपल्या प्रजेवरती अन्याय केलेला आहे आणि ह्या अन्यायाला वाचा जर फोडायची असेल तर त्याची सुरुवात आपल्या घरातूनच करावी लागेल. असा निर्णय केल्यानंतर आऊ जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्फूर्ती दिली, एक प्रेरणा दिली आणि त्यांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी तयार केलं. स्वराज्य निर्माण करण्यासाठी तयार करत असताना त्यांनी त्यांच्यामध्ये ते विचार रुजवले की तुझं आयुष्य हे फक्त यापुढे लोकांसाठीच असणार आहे, स्वराज्यासाठी असणार आहे, स्वराज्यातील प्रजेसाठी असणार आहे आणि तुला यापुढे लोकांसाठीच काम करायचं आहे. हे जे ऐश्वर आहे, हे संपत्ती, ही जी काय मालमत्ता आहे ही क्षणिक आहे. तुला तुझं नाव या ठिकाणी करून जायचं आहे. आणि पुढे त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनीसुद्धा राजमाता जिजाऊंकडनं ती प्रेरणा घेऊन ते आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत प्रजेसाठी लढले, झगडले आणि त्यांनी स्वराज्याची निर्मितीसुद्धा त्या ठिकाणी केली. शिवाजी महाराजांचं जेव्हा चरित्र आपण वाचतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात येते की ते एक चांगलं आयुष्यसुद्धा जगू शकले असते. एक कम्फर्ट झोन त्यांना होता. जरी आई जिजाऊंनी त्यांना सांगितलं असलं तरी त्यांनी त्यांचा निर्णय ते घेऊ शकले असते, परंतु त्यांनी तो विकल्प निवडला. तसंच ताई, आज मी सुद्धा क्लास वन ऑफिसर आहे. करायला गेलं तर वर्ग एक अधिकाऱ्याचा जो पगार आहे, सॅलरी आहे, त्यामध्ये आम्ही आमचं कुटुंबाचं आयुष्य हे खूप चांगल्या प्रकारे घालवू शकतो. पण यामध्ये फक्त आम्ही आमचाच जर स्वार्थ पाहिला तर तो स्वार्थ होईलही, म्हणजे आमच्या कुटुंबाचं चांगलं कल्याणही होईल, मी असं म्हणतो नेहमी माझ्या सोबतच्या मित्रांना की या राजकारणात पडलो नसतो तर वर्षातनं दोन वेळा फॉरेन ट्रिप करू शकलो असतो किंवा महिन्यातनं चार वेळा चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये जाऊ शकलो असतो. पण या गोष्टींचा मला या राजकारणात आल्यानंतर त्याग करावा लागला, कारण की ते जे काय पैसे आहेत ते मला या ठिकाणी वापरावे लागले. पण त्याचं मला काही दुःख नाही आहे, मला मी खूप समाधानी आहे त्या गोष्टीने. आणि एक निर्णय यासाठी केला की ज्यांच्यासोबत मी लहानाचा मोठा झालो, ज्या माझ्या मित्रांसोबत मी पतंग उडवली, भोवरा खेळलो, गोट्या खेळलो, जे काही त्यांच्यासोबत केलं ते मित्र आजही चाळीमध्ये आहेत. मी जरी इमारतीत गेलो असलो तरी ते माझे मित्र, ते माझे सहकारी आजही चाळीत आहेत आणि ताई मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. म्हणून ही प्रेरणा जी आलेली आहे ही शिवाजी महाराजांकडनं आलेली आहे आणि ही जे लोकं आज त्या चाळीमध्ये वास्तव्य करतायत त्यांना कुठेतरी चांगल्या ठिकाणी स्टॅबिलिटी मिळावी यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत.